विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उदाहरणे सोडवताना जे चिन्ह सतावतात त्या चिन्हाचे जे नियम आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. नियम पहिला, गुणाकारात व भागाकारात दोन्ही संख्याचे चिन्ह समान असतील तर उत्तर धन येते. याचे उदाहरण पाहू आपण. गुणाकाराचे उदाहरण पाहू आपण. गुणाकार वजा 5 गुणिले वजा 4, या ठिकाणी दोन्ही संख्येचे चिन्ह समान आहे, उत्तर काय येईल? धन येईल 20. त्यानंतर 5 गुणिले 4, दोन्ही संख्या चिन्ह समान आहे, उत्तर काय येईल? 20, म्हणजे धन संख्या, दोन्हीचं धन आलं, म्हणजे चिन्ह समान असतील तर उत्तर काय येतं? धन येतं. आता भागाकारात सांगतो तुम्हाला मी. भागाकार, भागाकारामध्ये वजा 10 भागिले वजा 5, चिन्ह समान आहे तर तेव्हा हे आपोआप कटतात आणि उत्तर या ठिकाणी येतं 5 एका 5, 5 दोन्ही 10, उत्तर येतं धन 2. तसेच जर या ठिकाणी पाहिलं आपण 10 भागिले 2, चिन्ह समान आहे तर बे एक बे, बे पंचे 10, ऑटोमॅटिक उत्तर काही या ठिकाणी धन येईल. विद्यार्थी मित्रांनो, तर दुसरा नियम असा आहे की गुणाकारात व भागाकारात दोन्ही संख्याचे चिन्ह असमान असतील तर उत्तर ऋण येते. आता गुणाकारात उदाहरण पाहू आपण. 10 गुणिले वजा 2 बरोबर, आता या ठिकाणी चिन्ह असमान आहे, गुणाकार काय येतो याचा? वजा 20. त्यानंतर वजा 5 गुणिले 4, दोन्ही संख्ये चिन्ह असमान आहे म्हणून उत्तर काय येईल? वजा 20. आता भागाकाराचं उदाहरण सांगतो तुम्हाला मी. भागाकार, भागाकारामध्ये पाहिलं आपण 100 वजा 100 भागिले 20, या ठिकाणी चिन्ह कसे आहेत? असमान आहेत. 20 एक 20, 20 पाच 100, बरोबर उत्तर आलं वजा 5. आणि या ठिकाणी जर समजा असं असेल 20 भागिले वजा 5, तर या ठिकाणी चिन्ह असमान आहे, 5 एक 5, 5 चौक 20, उत्तर येईल वजा 4. विद्यार्थी मित्रांनो, हे चिन्ह संकेत तुम्ही लक्षात घ्यायचे, ज्याचा उपयोग तुम्हाला उदाहरणे सोडवताना होणार आहे. हे गुणाकारामधील चिन्ह संकेत आहे. पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.